रामनवमीच्या निमित्तानं शेकडो पालख्या शिर्डीत दाखल होऊ लागल्या. शिर्डी संस्थांकडून या पालख्यांचं मोठ्या प्रमाणात जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. मुंबईतून येणाऱ्या पालख्यांची संख्या यात मोठी आहे. सिन्नर घाटात या पालख्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तर इथलाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
काय सांगाल, आज साई संस्थांच्या वतीने पदयात्रेकरूंचं स्वागत घेण्याचा निर्णय घेण्यात आला आणि आज स्वागत केलं जात आहे.
ओम साईराम. बाबांनी आपल्या कालावधीमध्ये जे आहे रामनवमीचा उत्सव सुरू केला आणि हे रामनवमीचा आपण जे आहे ते 114वं वर्ष जे आहे ते श्री साईबाबा संस्थांच्या वतीने साजरे करत आहोत.
साई संस्थांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे आणि त्याचाच फायदा आज पदयात्रेने घेतलेला आहे. सुरुवातीला ज्यावेळी आपण चाललो त्यावेळेला पहिल्या वर्षाला साधारण 45 फक्त साई भक्त होते, पण आता तीच संख्या जवळजवळ 8,000च्या वरती झालेली आहे. आणि साईबाबा संस्थांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, कारण त्यांच्या सहकार्याच्या याच्यावरतीच जोरावरतीच आम्ही हा एवढा मोठा सोहळा साजरा करतोय.
साई संस्थांच्या निर्णयाचं मनपूर्वक स्वागत जे आहे ते पदयात्रेकरूंनी केलेलं आहे आणि साई संस्थांनी हा उपक्रम राबवल्याने कौतुक देखील होत आहे. मात्र जे पदयात्रेकरूंच्या स्वागतासाठी साई संस्थान अधिकारी सरसावल्याचं बघायला मिळत आहे. कुणाल जमदाडे, Zee 24 Taas, Sinnar, Nashik.